पोलीस मॅरेथॉनमध्ये धावला म्हणून त्यांचा जीव वाचला. कराडच्या पोलिसाला मॅरेथॉनमध्ये धावल्याने समजले ब्लॉकेज, तात्काळ इलाज झाल्याने अनर्थ टळला. हेल्दी कराडचा पोलिसांनाही अर्थ कळला. कराडला पोलिसांच्या वतीने पोलीस रन कराड, नशामुक्त व हेल्दी कराडसाठी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनमध्ये कराड व परिसरातील तीन हजारच्या वर नागरिकांसह कराडचे सर्व पोलीसही धावले होते. यामध्ये कराड शहराला काम करणाऱ्या एका पोलीस अंमलदाराला मॅरेथॉन पूर्ण करून आल्यानंतर श्वसनात अडथळा निर्माण होत असल्याचे जाणवले. त्यांची तात्काळ त्याच ठिकाणी ट्रीटमेंट करण्यात आल्यानंतर त्यांना ब्लॉकेज असल्याचे निदर्शनास आले. यावर तात्काळ इलाज म्हणून अँजिओग्राफी करण्यात आली आणि त्यांचा जीव वाचला. चोवीस तास ऑन ड्युटी असणाऱ्या पोलिसांचे स्वास्थ्य आज मोठ्या प्रमाणावर हरवले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस मॅरेथॉन, पोलीस हेल्थ शिबिरे यांची गरज आहे. पोलीस मॅरेथॉनमध्ये धावल्याने त्या पोलीस अंमलदाराला आपल्या शरीरातील ब्लॉकेज समजले आणि पुढील अनर्थ टळला. डीवायएसपी अमोल ठाकूर व त्यांच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कराडला आयोजित करण्यात आलेल्या नशामुक्त व हेल्दी कराड मॅरेथॉनचा हेतू खऱ्या अर्थाने सफल झाल्याचे यामुळे पाहायला मिळाले. पोलिसांच्या आरोग्यासाठी इथून पुढेही पोलिसांसाठी आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्याचा मानस डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.